हॅलो स्टुडंट, इंग्लिशमधील फॉर्मल लेटर कशा पद्धतीनं लिहायचं, त्याचा फॉर्मॅट आणि लेटर लिहिण्याची पद्धत अगदी थोडक्यात आणि सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर बोर्डच्या मागील पाच वर्षाच्या वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकेत आलेले सर्व Formal letters मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे, ते सुद्धा अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये असलेले. याचा अभ्यास जर करून गेलात तर परीक्षेमध्ये हेच येणार आहे. यापैकी शंभर टक्के एखादं पत्र तुम्हाला परीक्षेत आलेलं दिसेल. सो चला एक वेळेस अभ्यास करूया आणि बाकीचे सॅम्पल पाच ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यातूनही तुम्ही जरूर अभ्यास करा, कारण परीक्षेला अगदी हेच सुद्धा पत्र येऊ शकतात. सो पहा, सर्वात प्रथम काय करावं लागतं आपल्याला, फॉर्मल लेटर जेव्हा तुम्ही लिहाल तर त्यावेळेस सर्वात पहिले आपल्याला सो सी सगळ्यात पहिले आपल्याला काय करावं लागतं तर सेंडर्स नेम अँड ॲड्रेस, म्हणजे जो पत्र पाठवत आहे त्याचा पत्ता पाहिजे आहे. सो आपल्याला जो जनरली परीक्षेमध्ये प्रश्नामध्ये दिलेला असतो, मी तुम्हाला आता पूर्ण प्रश्न आणि सर्व काही दाखवते. सो त्याच्यामध्ये हा ॲड्रेस जो आहे तो आपल्याला दिलेला असतो, तो आपल्याला इथे लिहायचा असतो. त्यानंतर डेट, डेट टाकणं कंपल्सरी असतं. टू टाकायचं आहे. फॉर्मल लेटरमध्ये दोन ॲड्रेस लिहावे लागतात, सेंडर्स नेम अँड ॲड्रेस, आणि त्याचबरोबर ज्याला आपल्याला पत्र पाठवायचं आहे त्याचासुद्धा पत्ता आपल्याला लिहावा लागतो. जसं की मॅनेजरला लिहायचं असेल तर इथं मॅनेजरचा पत्ता येईल. या पद्धतीनं दोन पत्ते असतात, विसरू नका. त्यानंतर आपल्याला टायटल किंवा सबटायटल असेल आणि सॅल्युटेशन हे लिहावं लागतं, ज्याला की हाफ मार्क असतो. ज्याचा हे जे दोन ॲड्रेस तुम्ही लिहिता इथे त्या दोन्ही ॲड्रेसला हाफ हाफ मार्क असतो. त्यानंतर रिस्पेक्टेड सर, टीचर या पद्धतीनं, सॉरी टीचर म्हणजे जर लिव्ह ॲप्लिकेशन आलेलं असेल तर तिथे आपल्याला टीचर लिहिता येतं, बाकी तुम्ही रिस्पेक्टेड सर सगळीकडे लिहू शकता. सेल्फ इंट्रोडक्शन करायचं आहे, ज्यामध्ये बॉडी ऑफ the letter पण असणार आहे. थोडंसं तुम्ही कोण आहात याचा सुरुवातीला एखाद्या वाक्यामध्ये परिचय करून द्यायचा आहे आणि त्यानंतर body of the letter. Body of the letter म्हणजे काय, तर जे दिलेले मुद्दे असतात तुम्हाला, म्हणजे परीक्षेमध्ये जो प्रश्न आलेला असतो त्याच्यामधले जे पॉईंट असतात तर त्याचं थोडंसं वर्णन करून आपल्याला इथे काही वाक्य लिहायचे असतात. इथे साधारणतः आपण दोन पॅरेग्राफ जर केले बॉडी ऑफ the लेटरचे, म्हणजे गिव्हन पॉईंट्स जे असतात ते जर आपण डिटेलमध्ये लिहिले तर दोन पॅरेग्राफ करा. इथे असतात दोन मार्क्स. त्यानंतर एक क्लोजिंग पॅरा लिहायचा असतो, ज्याला आपण प्रॉपरली शेवट करणं म्हणतो पत्राचा, इथे पण हाफ मार्क असतो. हे सर्व मी डिटेल तुम्हाला दाखवणारच आहे.
त्यानंतर तुम्ही थँकिंग you लिहून तुमचा एंड करू शकता, जिथे की तुम्ही सेंडर्सचं नाव लिहिणं आवश्यक असतं आणि बी केअरफुल, युअर्समध्ये अपॉस्ट्रोफी एस नसतो. सो या पद्धतीनं तुम्हाला लिहायचं असतं. ग्रामरला वन मार्क असतो. पहा, ग्रामरला वन मार्क असतो. आता ग्रामरला वन मार्क म्हणजे काय, तर तुम्ही ग्रॅमॅटिकली किती करेक्ट सेंटेन्सेस लिहिलेले आहेत त्यानुसार तुम्हाला ह्याचा पण मार्क पडत असतो. सो चला पत्रासहित उदाहरणासहित सांगते. येस स्टुडंट, मी जे तुम्हाला आन्सर समजावून सांगणार आहे हे आहे मार्च दोन हजार बावीसला आलेलं. प्रश्न दाखवते अगोदर. सो पहा, हे आहे तुमचं पत्र, रोड सेफ्टी वीकवर आलेलं हे पत्र आहे आणि फॉर्मल लेटरमधला क्वेश्चन पहा, या पद्धतीनं दोन्ही दिलेले असतात. तर फॉर्मल लेटर आपण बघतोय, तर इथे क्वेश्चन बघा, write a letter to the chief traffic controller Amravati thanking him or her for informative and appealing poster. So इथे पत्रात कुणाला पत्र लिहायचं आहे, तर चीफ ट्रॅफिक कंट्रोलरला आपल्याला पत्र लिहायचं आहे. आता पहा कशा पद्धतीनं आपण इथे पत्र लिहिलेलं आहे. जसं इथं सेंडर्स नेम अँड ॲड्रेस दिलेला आहे, डेट दिलेली आहे. बघा इथं मी सेंडर्स नेम, पत्र कोण पाठवत आहे, संजय भोसले पाठवत आहे, जसं मी आत्ता तुम्हाला प्रश्न दाखवला. त्याच्यानंतर पहा मी आणखी एक तुम्हाला सांगितलं की दोन पत्ते असतात, जसं हा एक पत्ता लिहायचा आहे रिसिपंट्स ॲड्रेस. सो इथं ज्याला पत्र पाठवायचे तो ॲड्रेस जो इथं टूच्या नंतर आपल्याला लिहिलेला दिसेल. ओके, सो अशा पद्धतीनं आपले इथे हे दोन ॲड्रेस झालेले आहेत. त्यानंतर पहा आपण सब्जेक्ट टाकलेला आहे. सो सब्जेक्ट अँड सॅल्युटेशन ह्याला हाफ मार्क असतो. सो बघा इथे मी सब्जेक्ट लिहिलेला आहे रिस्पेक्टेड सर. ओके, सो बघा या पद्धतीनं आपण अगदी व्यवस्थित सुरुवात केलेली दिसेल. आता इथे सेल्फ इंट्रोडक्शन कसं लिहिलेलं आहे, I am Sanjay Bhosale, जो कोणी पत्र लिहित आहे त्यांनीच दिलेलं हे नाव आहे. So I am Sanjay Bhosale, the resident of Purva colony, म्हणजे हे तुमचा परिचय द्यायचा आहे या पद्धतीनं. ओके, आता आपण total body of the letter, आता बॉडी ऑफ the letter म्हणजे काय करतो आहोत आपण, तर बघा एकदा प्रश्न दाखवते कुठून आपण हे लिहिणार आहोत. आता बघा बॉडी ऑफ the letter म्हणजे नेमकं आपण काय लिहायचं हे काहीच समजत नाही खूप जणांना. सो हे आहेत ते मेन पॉईंट, ही आहे तुमची मेन थीम जी इथे चौकटीमध्ये दिलेली आहे, म्हणजे इथं सर्व हे पॉईंट्स आहेत. सो या पॉईंट्सला धरून आपल्याला म्हणजे ह्या पॉईंट्सचंच डिस्क्रिप्शन करायचं आहे आपल्याला, जे आपण इथे लिहिलेलं आहे बघा रिस्पेक्टेड सरच्या नंतर. म्हणजे आता आपल्याला कळेल की आपण रिस्पेक्टेड सरच्या नंतर आपण काय काय लिहिलेलं आहे. बघा, so this is the body of the letter, याला म्हणायचं बॉडी ऑफ the letter. जे मी आत्ता पॉईंट्स दाखवले ते सर्व पॉईंट्सचं ह्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे.
आणि जसं आपण आत्ताच पाहिलं की क्लोजिंग पॅरासुद्धा आवश्यक असतो. जसं हा क्लोजिंग पॅरा केलेला आहे बघा, I am sure all the information is appealing and useful for the residents of Amravati आणि so people will definitely follow the same while driving. So हा एक लास्ट पॅरा लिहिलेला आहे. Thanks again, शेवटी त्यांचे आभार मानायचे आहेत. युअर्स फेथफुली आणि त्या व्यक्तीचं नाव ज्यांनी पत्र लिहिलेलं आहे, जे की आपण सुरुवातीला पत्रामध्ये लिहिलेलं होतं. ओके, सो या पद्धतीनं आपण फॉर्मल लेटर लिहित असतो. आता मी तुम्हाला दाखवते आहे मागील बोर्डच्या प्रश्नपत्रिकेत आलेले फॉर्मल लेटर्स. याचा जरूर अभ्यास करून जा, म्हणजे परीक्षेत तुम्हाला कदाचित, अगदी कदाचित हेच येतील. जुलै दोन हजार चोवीस ला आलेलं हे पत्र आहे, ट्री प्लांटेशन कॅम्पेन याच्या संबंधित हे पत्र आलं होतं. जरूर अभ्यास करून जा, संपूर्ण पत्र जरूर अभ्यासून जा. आणि यासारख्या इतर व्हिडिओंमध्ये सुद्धा आपण वेगवेगळे पाच पाच पे प्रश्न मागील बोर्डचे आलेले सर्व तर ते आपण देणार आहोत, त्यामुळे तेही जरूर चेक करा, जिथे प्रत्येक तुम्हाला पाच पाच बिट्स एकत्र अभ्यासासाठी उपलब्ध होतील. हे एक पत्र आहे about complaining water supply, proper ending, March दोन हजार बावीसला आलेलं पत्र, दोन हजार वीस मार्च दोन हजार वीसला आलेलं हे पत्र आहे. दिसायला थोडा त्रास होत असेल परंतु नक्कीच अभ्यासून जा. लीव्ह ॲप्लिकेशन, मागील बोर्डला आलेले पाच पाच प्रश्न प्रकार मी एका एका व्हिडिओत देत आहे. सो तुम्हाला आणखी काही हवं असेल तर जरूर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर करा आणि हो शेअर करा, कारण विद्यार्थ्यांना मागील पाच प्रश्नपत्रिकातलं काहीही पाहिजे असेल तर त्यांना ॲपमध्ये जावं लागतं, डाउनलोड करावं लागतं. सो हे विद्यार्थ्यांना समजत नाही. सो त्यासाठी आपले व्हिडिओ जरूर शेअर करा. Thank you so much for watching. Thank you.